महाराष्ट्रात मेगा पोलीस भरती होणार, तरुणांना सुवर्णसंधी. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या हजारो तरुणांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात जवळपास पंधरा हजार पोलीस पदांच्या भरतीला मंजुरी देण्यात आली आहे. अनेक महिन्यांपासून पोलीस भरतीची वाट पाहणाऱ्या व तयारी करणाऱ्या तरुणांसाठी पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण करण्याची ही एक मोठी सुवर्णसंधी आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने वीस ऑगस्ट रोजी एक स्वतंत्र जी आर काढला आहे. हा जी आर काय आहे ते आपण पाहू. तर बंधूंनो, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत हा शासनाचा नवीन जी आर आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सरकारने हा जी आर काढून पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवयाच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव बारा ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गामधील दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व या कालावधीत रिक्त होणारी जवळपास पंधरा हजार सहाशे एकतीस पदे, म्हणजे बघा संख्या बरीच मोठी आहे पोलीस भरतीची आणि या पदांची. तर पंधरा हजार सहाशे एकतीस पदे ह्या भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. यामध्ये पोलीस शिपाई जवळपास बारा हजार तीनशे नव्याण्णव एवढी संख्या पोलीस शिपायांची भरती होणार आहे. त्याचबरोबर पोलीस शिपाई चालक हे दोनशे चौतीस असणार आहे संख्या. बँड्समन जे आहेत ती पंचवीस संख्या असणार आहे. सशस्त्र पोलीस शिपाई हे दोन हजार तीनशे त्र्याण्णव एवढी संख्या भरती होणार आहे. तर कारागृह शिपाई पाचशे ऐंशी एवढी भरती होणार आहे. म्हणजे एकूण जवळपास पंधरा हजार सहाशे एकतीस एवढी पोलीस शिपायांची भरती या भरती प्रक्रियेमध्ये होणार आहे.
वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतिबंध अंतिम मंजूर केले आहेत, अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतिबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के पदे रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील उपरोक्त नमूद पाच हजार सहाशे एकतीस रिक्त पदे हे शंभर टक्के भरण्यात येणार आहेत. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येत आहे हे पदे भरण्यासाठी. सामान्य प्रशासन विभागाच्या चार मे दोन हजार बावीस व दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबविण्यास तसेच ओया ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. ही एक महत्त्वाची बाब या जी आरमध्ये आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे, ज्या उमेदवारांचे वय निघून गेलेले आहे, यजमार झालेले आहेत, अशांना देखील या भरती प्रक्रियेमध्ये संधी देण्यात येणार आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठीही यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता चारशे पन्नास व मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता तीनशे पन्नास इतके परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अपर पोलीस महासंचालकांना देण्यात येत आहेत. सदरू परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरिता पोलीस महासंचालकांनी परिपत्रक निर्गमित करावे, अशा देखील सूचना या जी आरद्वारे देण्यात आलेल्या आहेत. सदरची भरती प्रक्रिया पारदर्शीपणे राबविण्याची व संनियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी ही पोलीस महासंचालकावर सोपविण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया ही सुरू झालेली आहे.
काही दिवसातच या संदर्भाने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी ही एक चांगली संधी आहे. तर तयारीला लागा, मेहनत घ्या, पोलीस होण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करा व त्या माध्यमातून समाजाची देखील सेवा करा. तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.